सुमारे तीन वाजताच्या आसपास माझ्या मतदारसंघामध्ये मा जी घटना घडली त्याचं पहिलं मी दुःख व्यक्त करतो व्यक्त करतो त्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये मीही सहभागी आहे मीही संवेदनशील त्याबद्दल आहे गेले दोन तीन दिवसापासून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून माझ्या प्रतिमेला दाग लागावा अशा पद्धतीचे वक्तव्य करत आहेत किंवा काही पोस्ट शेअर करत आहेत त्याचा खुलासा आणि त्याची माहिती देण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी आलेलो आहे खरं तर मी आपल्याला सांगू इच्छितो की रविवारी संध्याकाळ रात्री तीन वाजून एकवीस मिनटांनी रात्रीच्या माझ्या पी एनचा मला फोन आला आपल्या मतदारसंघामध्ये कल्याणनगर भागामध्ये एक मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे फोन आले त्यामध्ये मला एक कॉल विशाल अगरवालांचा पण होता त्यांच्याकडनं ही माहिती देण्यात आली की माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला आहे त्याला पब्लिकने खूप मारलं आणि पोलीस स्टेशनला लिहिलेलं आहे तर प्लीज आपण या ठिकाणी येता का तर नंतर मी त्या ठिकाणं घरी निघालो पहिले घटनास्थळी गेलो तिथून सर्वजण या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेले होते मी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गेलो पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी पी आय साहेब अवेलेबल नव्हते तर मी तिथं माहिती घेतली असता त्यांनी म्हटले साहेब आता बाहेर गेले तर मी त्यांना फोन लावला त्यांच्याकडनं माहिती मिळाली त्या जखमींला घेऊन त्या ठिकाणी ते हॉस्पिटलला गेलेले आहेत तर मी त्यानंतर तिकडं निघायचा मी तिकडे येतो अशा पद्धतीने त्यांना सांगितलं तर सी आय साहेबांनी तुम्हाला म्हणले दहा ते पंधरा मिनिटात मी पोलीस स्टेशनला येत आहे तर तुम्ही तिथेच थांबा आणि तसे ते आले सुद्धा आल्यानंतर मी त्या ठिकाणी त्यांच्याशी जाऊन भेटलो पूर्ण घट गट, घटनाक्रम त्यांच्याकडनं माहिती केला त्यांनी त्या ठिकाणी मला माहिती दिली की ह्या ॲक्सिडेंटमध्ये दोन युवकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ती जी, जी कार आहे ती कार तो लहान मुलगा चालवत होता आणि तशी एव्हिडन्स त्यांना किंवा प्रत्यक्षदर्शिनी त्यांना माहिती दिली होती तर अशा ह्या केसमध्ये आपल्याला गुन्हा दाखल करावा लागेल असं त्यांनी मला याची पूर्ण माहिती दिली त्यातनंतर मी त्यांना म्हणलो कायदेशीर जे काय कारवाई आहे आपण त्या ठिकाणी करावी आणि एवढे बोलून मी त्या कुटुंबियाच्या व्यक्तींनाही सांगितलं की ही सिरियस बाब आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कायद्याच्या हिशोबाने पुढे जावा लागेल आणि त्यांना हे सांगून त्याच्यावरती साहेबांना सांगितलं की आपण या ठिकाणी गुन्हा दाखल आपल्या पद्धतीने करावा मी अजून एक सांगू इच्छितो की काही लोक या ठिकाणी संदर्भात बोलत होते आपल्या माध्यमात पण मी विधिमंडळामध्ये में बऱ्याच वेळा या पप संदर्भातली आवाज उठवलेला होता मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये कल्याण नगर स्वच्छ असोसिएशनच्या सर्व सभासदांसह मी अमिताभ गुप्ता साहेबांना भेट घेतली होती आणि या पब संदर्भात जे नाईट लाईफ आहे हो हे बंद व्हावं याच्यासाठी त्यांच्याकडे मी भेट घेऊन मीटिंग घेऊन त्यांना सांगितलं कित्येक वेळा माझ्याकडनं तिथं पत्र व्यवहारित आलाय तसंच मी डी सी पी त्या टाइमिंगला पंकज देशमुख साहेब होते त्यांनाही पत्र व्यवहार केला होता त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे या ठिकाणी अव्हेलेबल आहेत तर आणि अशा पद्धतीने आपण सगळं केलेलं आहे अगरवाल हे तुमचे मित्र आहेत राजकीय क्षेत्रामध्ये मी प्रवेश करायच्या अगोदर ज्यावेळेस मी नोकरी करत होतो त्या काळामध्ये मी त्यांच्याकडे काम करतो इंजिनियर म्हणून ज्यावेळेस मी पासआउट झालो त्या नंतर मी त्यांच्याकडे काम केलं होतं एवढी माझी ओळख आहे आणि ते माझ्या मतदारसंघातले एक मतदार सुद्धा आहेत आरोप केला जातो एक लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी ज्यावेळेस त्यांचा कॉल येतो तर आम्ही त्यांना मदत करत जात असतो व्यावसायिक संबंध म्हणला तर त्यांचा माझा फक्त नोकरी आणि त्यांच्याकडे काम केलं होतं एवढा माझा त्यांचा आई वडील सुद्धा पोलीस स्टेशनच्या संपर्क केला का त्यांचे हे सगळं खोट आहे त्यांचे आई वडील इथे नव्हते मी माहिती घेतली हॉस्पिटल मध्ये पण माहिती घेतली पीआय साहेबांकडून त्यावेळेस त्यांची त्यांचा डेड बॉडी त्यांची हे सांगितलं त्यांच्या आई वडील इथं नव्हते माझ्याच कार्यकर्त्यांनी तिथं मदत करण्याचं हॉस्पिटल लवकर त्यांना घेऊन जा अशा पद्धतीने घडवलं तिथे ठेवण्याच मदत माझ्याच कार्यकर्त्यांनी जाणं अपेक्षित आहे ते रुग्णालय मी अपघात झाल्यानंतर मी त्या ठिकाणी पहिल्या घटनास्थळी गेलो आणि त्यानंतर मला कळालं की ते कुठे आहे आणि तसं मी पी आय साहेबांकडून माहिती दिली सांगण्याच्या प्रयत्न केला बरेच सोशल मीडियामध्ये आहेत बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे मी वैयक्तिक असं फोन नाही पण बऱ्याच जणांनी टाकलेलं आहे तशी आपल्याला आता आपले गृहमंत्री असतील किंवा कमिशनर साहेब असतील त्यांच्याकडे सगळे सीसी फुटेज अव्हेलेबल आहे ज्यांनी कुणी दिला असं त्याच्यावरती कारवाई करा सीसीटीव्ही फुटेज हो करणार ना का नाही करणार करणार Okay. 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 okay.